दिवसेंदिवस मात्र बीडच्या पोलिसांवर मात्र सातत्याने टीका केली जात आहे, मग ते सोशल मीडिया असू द्या किंवा न्यूजच्या माध्यमातून असू द्या. कारण की आजच्या क्षणापर्यंत मात्र बीड आणि परळीतील पोलीस प्रशासन हे मुंडे आणि कराड यांच्या ताब्यात आहे. गेल्या वर्षी मात्र वाल्मिक कराडने अनेक पोलिसांना नव्या कोऱ्या बुलेट्स आणि आयफोन दिल्याची धक्कादायक माहिती देखील समोर येत आहे. तसंच मात्र काल सीसीटीव्हीमध्ये वाल्मिक कराड वाल्मिक कराड सोबत गोंडा घोळणारा पी आय पाटील याला सुद्धा नवी कोरी बुलेट आणि आयफोन दिल्याची धक्कादायक माहिती समोर येत आहे. बीडमध्ये एखादा मर्डर करायचा असेल तर गुन्हेगार पोलिसांना सोबत घेऊन हे कृत्य करतात. त्यामुळे पी आय महाजन आणि पी आय पाटील यांना सह आरोपी करायला हवे. तसंच जातीच्या नावाने गुन्हेगारांचं समर्थन करणाऱ्या लोकांप्रमाणे आम्ही नाहीत अशी देखील आता मराठा समाज या लोकांवर आता टीका करायला सुरुवात केली आहे. कारण की आमच्या जातीचे असो किंवा कोणाच्याही जातीचा असो, यांना फाशी झालीच पाहिजे अशी आता मागणी केली जात आहे. तसंच परळीतून ज्या पोलिसांना बुलेट दिल्यात किंवा आयफोन दिलेत त्या पोलिसांना जिल्ह्याच्या बाहेर हाकलून लावा अशी आता टीका देखील सोशल मीडियावर केली जात आहे.